गोपाल युवक व्यायामशाळा प्रसन्न जिमद्वारा आयोजित जिल्हा पावर लिफ्टिंग डेड लिफ्ट चॅम्पियनशिप एकोणवीस मे दोन हजार चोवीस रोजी पार पडली. यात अमरावती जिल्हा व तालुक्यातून खेळाडूंचा सहभाग होता. ज्युनियर त्रेपन्न किलो वजन गटामध्ये गौरव गोसावी याने एकशे चाळीस किलो वजन उचलून सुवर्णपदक, रोशन गायकवाड याने एकशे तीस किलो वजन उचलून रौप्य पदक, निशान बनसोड याने नव्वद किलो वजन उचलून कांस्य पदक प्राप्त केले. ज्युनियर एकोणसाठ वजन गटामध्ये जय गलांडे याने एकशे ऐंशी किलो वजन उचलून सुवर्णपदक, शुभम चौरे याने एकशे पंच्याहत्तर किलो वजन उचलून रौप्य पदक, निशान होले याने एकशे वीस किलो वजन उचलून कांस्य पदक प्राप्त केले. तर ज्युनियर सहासष्ट किलो वजन गटामध्ये ओम ठाकरे याने एकशे पन्नास किलो वजन उचलून सुवर्णपदक, वेदांत भोयर याने एकशे पंचेचाळीस किलो वजन उचलून रौप्य पदक प्राप्त केले. ज्युनियर चौऱ्याहत्तर किलो वजन गटामध्ये कैवल्य हटवार याने एकशे पंच्याहत्तर किलो वजन उचलून सुवर्णपदक, प्रथमेश सलामे याने रौप्य पदक, अश्वजित घोडसवार याने कांस्य पदक प्राप्त केले. ज्युनियर त्र्याऐंशी किलो वजन गटामध्ये स्वयं पवार याने एकशे पंच्याहत्तर किलो वजन उचलून सुवर्णपदक, आदित्य भांडे याने रौप्य पदक, तर ज्युनियर चौऱ्याण्णव किलो वजन गटात प्रथमेश बोबडे याने दोनशे किलो वजन उचलून सुवर्णपदक, रितेश राऊत याने रौप्य पदक, पार्थ शिरसाट याने कांस्य पदक प्राप्त केले. सिनियर एकोणसाठ वजन गटामध्ये स्वप्नील पवनकर याने एकशे तीस किलो वजन उचलून सुवर्णपदक, संचित डांगे याने रौप्य पदक, तर तेजस निखारे याने कांस्य पदक, तर सिनियर चौऱ्याहत्तर किलो वजन गटामध्ये कार्तिक देशमुख याने एकशे पंच्याऐंशी किलो वजन उचलून सुवर्णपदक प्राप्त केले, तर रितेश राऊत याने रौप्य आणि अविनाश बोरकर याने कांस्य पदक प्राप्त केले. सिनियर त्र्याऐंशी किलो वजन गटामध्ये स्वयं पवार याने एकशे पंच्याहत्तर किलो वजन उचलून सुवर्णपदक, यश जवंजाळ यांनी रौप्य पदक, तर गोविंद विरुळकर याने कांस्य पदक प्राप्त केले. स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी राष्ट्रीय मास्टर पॉवरलिफ्टर खेळाडू व मार्गदर्शक रविकांत काकडे, व्यायामशाळेचे व्यवस्थापक मारुती भोयर, स्पर्धेचे आयोजक प्रशिक्षक जिम कोच अमित दुर्गे, अखिलेश सार्वे, शंतनू बेले, निलेश गोहो, सार्थक भोयर यांनी मुलांचे कौतुक व अभिनंदन केले. तसेच व्यायामशाळेचे संचालक सुनील काळे यांनी सुद्धा मुलांना शुभेच्छा दिल्या. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.